एकीकडे जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांना आईवरून शिवीगाळ केली, मुंबईत जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला, ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळावं ही मागणी लावून धरली आणि जसं जरांगे पाटील आक्रमक झाले तसं लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला. त्याचाच परिणाम म्हणून बीड जिल्ह्यातल्या गेवराईमध्ये दोन गटात गोंधळ निर्माण झाला. यात धक्कादायक बाब म्हणजे आमदार विजयसिंग पंडितांचे कार्यकर्ते थेट हाकेंच्या समर्थकांना भिडले आणि पर्यायाने स्वतः लक्ष्मण हाके यांच्यासह एकूण 14 जणांवर गुन्हा दाखल झालाय. पण राज्यात आधीच ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण पेटलेलं असताना एका विद्यमान आमदाराच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे राडा घालणं कितपत योग्य आहे, याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करताना गेवराईमध्ये नेमकं काय घडलं हे बघायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळावं या मागणीसाठी थेट मुंबईच्या आझाद मैदानात जाऊन आंदोलन करण्याचा इशारा केला आणि हा इशारा देताना त्यांनी सरकार उलथवून टाकण्याची भाषा करत मुख्यमंत्र्यांना आईवरून शिवीगाळ केली. त्यामुळे आधीच राज्यातलं वातावरण तापलं असताना त्यात भर म्हणून जरांगे पाटलांच्या या भूमिकेवरून आणि त्यांनी ओबीसी कोट्यातून केलेल्या आरक्षणाच्या मागणीवरून सोमवारी लक्ष्मण हाके चांगलेच आक्रमक झाले. त्याचाच परिणाम म्हणून गेवराईच्या शिवाजी चौकात आमदार विजयसिंग पंडितांचे कार्यकर्ते आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचे समर्थक यांच्यात मोठा राडा झाला. त्यात भर म्हणून विजयसिंग पंडितांच्या एका कार्यकर्त्याने हाकेंच्या अंगावर चप्पल फेकून मारली, तर हाकेंच्या समर्थकांनी देखील गाडीवरून दंडुके दाखवत आमदारांच्या कार्यकर्त्यांना धमकावलं आणि तिथून हा गोंधळ अजूनच वाढत गेला. अखेर गेवराई पोलिसांनी हे प्रकरण आटोक्यात आणलं आणि या प्रकरणी लक्ष्मण हाके यांसह एकूण 14 आरोपींच्या विरोधात गुन्हे दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी कशीबशी ही परिस्थिती आटोक्यात आणली, मात्र तरी देखील या राड्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही झाली सोमवारी रात्रीची परिस्थिती. मात्र राज्याची सद्यस्थिती बघता खरं तर जेव्हा लक्ष्मण हाके गेवराई प्रवेश करण्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना प्रतिबंधात्मक नोटीस बजावली होती, पण त्या नोटिशीनंतर देखील हाके गेवराईत आले आणि तणावपूर्वक वातावरण निर्माण झालं. खरं तर लक्ष्मण हाके अत्यंत आक्रमक पवित्रा घेऊन गेवराईत आले होते. त्यावेळी त्यांनी जरांगेंच्या ओबीसी कोट्यातील मागणीला विरोध केला आणि ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही लढा देतोय असा इशारा दिला. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळू नये या हाकेंच्या मागणीला विजयसिंग पंडितांच्या कार्यकर्त्यांनी अगदी कडाडून विरोध केला.
खरं तर गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित हे स्वतःच मराठा समाजातून येतात, म्हणूनच त्यांनी आजवर कायमच जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे आधीपासूनच हाके आणि पंडित यांच्यात उघड उघड संघर्ष होता. त्यात भर म्हणून पंडितांनी जरांगेंना पाठिंबा दर्शवणारे बॅनर लावले आणि तिथूनच हा वाद शिगेला पोहोचला. यावेळी हाकेंनी मराठा आरक्षणाला बेकायदेशीर म्हणून संबोधलं. तसंच ओबीसी आरक्षणासाठी आम्ही गेल्या 2 वर्षांपासून लढतोय, पण त्यावेळी आमच्यावर दगडफेक केली जाते, गुन्हे दाखल होतात, पण शासनाने आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण ओबीसींचं आरक्षण वाचवणार आहोत असं म्हणत आपली भूमिका मांडली. तसंच संविधानिक पदावर असलेल्या मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या देणाऱ्या जरांगेंना नोटीस जाणार की नाही असा सवाल उपस्थित करत जरांगेंवर निशाणा साधला आणि विजयसिंग पंडित जरांगेंना पाठिंबा देतात म्हणून हा राग त्यांच्यावर देखील निघाला. परिणामी हा राडा घालणाऱ्या हाकेंवर गुन्हा दाखल झाला. या सगळ्यानंतर जेव्हा स्वतः विजयसिंग पंडितांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांनी देखील हाकेंशी लढणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांची पाठराखण केली. लक्ष्मण हाकेंना चुकीचं ठरवून ते 3 दिवसांपासून बीडचं वातावरण कलुषित करतायत असं सांगत हाकेंनी माझ्या बाबतीत तर बॅनर लावले आणि याला आम्ही पाहून घेऊ, दांडुक्याने मारू अशा पद्धतीची वक्तव्य केली अशी माहिती दिली आणि त्यामुळेच माझे कार्यकर्ते आक्रमक झाले असं म्हणत त्या राड्याचं समर्थन केलं. हा मोकाट फिरतो, सगळ्यांवर टीका करतो, एकेरी भाषेत बोलतो, तसंच तो स्ट्रीट डॉग आहे, तशीच त्याची वागणूक आहे असं म्हणत हाकेंवर सडकून टीका केली. तसंच मी पण क्षत्रिय घोडा लावतो म्हणणाऱ्या स्ट्रीट डॉगचं खपवून घेणार नाही असं म्हणत हाकेंना खणखणीत इशारा केला आणि असं प्रक्षोभक वक्तव्य करून गेवराईसह राज्यातलं वातावरण आणखीनच बिघडवलं. पण इथे प्रश्न पडतात की हाके जरी विजयसिंग पंडितांचा जाहीर विरोध करत असले तरीही विजयसिंग पंडितांवर मात्र एका संविधानिक पदाची जबाबदारी आहे. मग एका संविधानिक पदावर असताना त्यांनी सरकारविरोधी बोलणाऱ्या जरांगे पाटलांना पाठिंबा देणं, समाजात प्रक्षोभक विधानं करून कार्यकर्त्यांना भडकवून देणं आणि गुंडागर्दी करणाऱ्या कार्यकर्त्यांची पाठराखण करणं कितपत योग्य आहे? एक आमदार म्हणून राज्यातलं तापलेलं वातावरण आटोक्यात आणण्याची आणि लोकशाही पद्धतीने मार्ग काढण्याची जबाबदारी असताना गेवराईचे आमदार विजयसिंग पंडितांनी अशा प्रकारे राडा घडवून आणणं बरोबर आहे का, असे कित्येक प्रश्न उपस्थित होत आहेत. तेव्हा आता विजयसिंग पंडितांनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.